तुम्ही इथे येऊन बसलात म्हणजे फक्त माझ्यासोबत नाही बसलात बरं का, या सगळ्या संतांच्या मांडीवरती तुम्ही बसणार आहात, या सगळ्या संतांच्या जवळ आपण जाणार आहोत. आणि एक गोष्ट मात्र नक्की आहे, तुम्ही लिहून घ्या हवं असेल तर, आपल्या पदराशी गाठ बांधून घ्या हवं असेल तर, देवांच्या कथेमध्ये रामकृष्णाच्या कथा होतात, देवतांच्या कथेमध्ये देवता यो न यो, पण भक्तांच्या कथेमध्ये देव आल्याशिवाय राहत नाही. हेच भक्तांच्या कथेचं महात्म्य. तुम्ही एखाद्या ठिकाणी भागवत कथा घ्या, राम कथा घ्या, रामकृष्ण येतील की नाही माहिती नाही, पांडुरंग येतील की नाही माहिती नाही, पण मात्र संतांची कथा घ्या, देव आल्याशिवाय राहत नाही. कारण भक्तानाम प्रवक्तेति श्रीमद भागवतः, देव देखील आपल्या स्वमुखाने, लोक आपल्या तोंडाने देवाची स्तुती करतात, पण मात्र देव आपल्या तोंडाने आपल्या भक्ताची स्तुती करत असतं महाराज. एवढं मात्र नक्की. आईला काय प्रिय आहे हो? आईला काय आवडतं? एखाद्या आईला हा काय नाही असू द्या, नाही तरी लक्ष द्या, आईला स्वतःची स्तुती करो अथवा न करो, पण मात्र आपल्या लेकराची स्तुती करणारा व्यक्ती जास्त प्रिय असतो, है ना? हो की नाही? हो म्हणा, नाही तर नाही म्हणा, रागाने पाहू नका माझ्याकडे. मी मला जो दिलेला वेळ आहे तो पूर्ण घेणार आहे, बिलकुल काळजी करू नका. तुम्ही कितीही रागाने पाहिलं तरी मी काय सोडणार सोडणाऱ्यांमधली मी नाही. कारण देवाने मला एक काम दिलेलं आहे, जे काम मला पूर्ण करायचं आहे, आणि ते काम हे आहे की आपण सगळ्यांच्या श्रीमुखातून भगवत नाम आणि संतांच्या भेटी घडवून आणायच्या. आपण आज फक्त माऊलींचं चरित्र नाही पाहणार आहोत, नाही फक्त माऊलींची कथा आपण नाही ऐकणार आहोत, मग माऊलींची प्रत्यक्ष भेट घेणार आहोत. माऊली आळंदीवरून आपल्या भेटीसाठी या ठिकाणी धावत येतील. कारण माऊलींनी समाधी घेतली याचा अर्थ काय, तर माऊलींनी सदेह समाधी घेऊन सांगितलं, संजीवन समाधी घेऊन सांगितलं की बाबा रे, मी सूक्ष्म रूपाने इथेच आहे, ज्यांनी कोणी मला कधीही आवाज द्यावा मी त्याच्याजवळ गेल्याशिवाय राहणार नाही. कौन कहते हैं, कौन कहते हैं प्रभु नजर नहीं आते, कौन कहता है प्रभु कृष्ण नजर नहीं आता, उनको भेज दो इस हरि कथा में, वे कहेंगे कृष्ण के सिवा तो कोई नजर ही नहीं आता. कोण म्हणतं देव दिसत नाही, त्याला पाठवा, तो म्हणेल देवाशिवाय इथं काहीच नाही, सगळं देव आहे, सगळं ईश्वर आहे. जे जे भेटसी भूत ते ते जाणीशी भगवंत, हे प्रमाण आहे. जे जे भेटसी भूत ते ते जाणीशी भगवंत. लक्ष द्या इकडे, हा थोडे वेळ लक्ष द्या, जास्त वेळ नाही.